Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 ऑक्टोबर वार बुधवार रोजी आहे बलिप्रतिपदा. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. याला दिवाळी पाडवा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे तसेच पत्नीकडून patiche okshan केले जाते. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बलीची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते. तसेच इडापिडा टळो आणि बळीचे राज येवो अशी प्रार्थना केली जाते. हा सण व्यापारी लोक नवीन वर्षासारखा साजरा करतात. दिवाळीतल्या पाडव्याला 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक स्थान आहे. कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दिवाळीचा तिसरा दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णूंनी वामन बटूचे रूप घेऊन उदार बळीराजाला पाताळात धाडले होते. बलिप्रतिपदा किंवा बळीप्रतिपदा पूजा ही बळीराजाच्या पृथ्वीवर परत येण्याचे प्रतीक म्हणून साजरे केले जाते. दिवाळी पाडवा हा राजा बळीला समर्पित आहे. याला हिंदू परंपरेत त्यांच्या उदारतेसाठी व भक्तीसाठी सन्मानित केले जाते. भगवान विष्णूंनी बळीराजाचे गर्वहरण केले, शिवाय त्यांच्या दातृत्वाचा मान ठेवून त्यांचा लौकिक वाढवला. हे पाहून लक्ष्मी माता प्रसन्न झाली. तिने आपल्या पतीचे अर्थात भगवान विष्णूंचे औक्षण करून स्वागत केले. तेव्हा विष्णूंनी तिला ओवाळणी म्हणून ऐश्वर्य प्राप्तीचा आशीर्वाद दिला. या आशीर्वादामुळे ज्याच्याकडे लक्ष्मी असते त्याला आपसुक ऐश्वर्य प्राप्तीचे वरदान मिळते. विष्णू लक्ष्मीच्या जोडीने एकमेकांना जो आदर सन्मान केला तसाच प्रत्येक पती पत्नीने एकमेकाचा करावा या उद्देशाने पाडव्याला नवऱ्याला ओवाळण्याची आणि नवऱ्याने एखादी भेटवस्तू देण्याची प्रथा पडली. या दिवशी शेतकरी पहाटे स्नान करून घोंगडी घेऊन आणि एका मडक्यात कणकेचा दिवा घेऊन शेतात जातात. ते मडकं बांधावर खड्डा करून पुरतात. काही ठिकाणी शेणाचा बळीराजा बनवून त्याची पूजा केली जाते. या शेणाला शुभा म्हणतात. या दिवसापासूनच विक्रम संवत्सराची सुरुवात होते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज बलिप्रतिपदेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. ही वस्तू फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, नजरदोष, अडचणी तर नष्ट होणारच आहेत, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू फेकायची, कोणत्या वेळेत फेकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
असुर राजा बळी हा प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. तो पराक्रमी, दानशूर आणि प्रजेचा कल्याणकर्ता होता. बळीराजाच्या शक्तीमुळे देवांना पराभव पत्करावा लागला. देवांच्या विनंतीवर भगवान विष्णूंनी वामन रूप घेऊन बळीराजाकडे 3 पावलं भूमी मागितली. वामनाने विश्व व्यापले. एक पाऊल पृथ्वीवर, दुसरे स्वर्गावर आणि तिसऱ्या पावलासाठी जागा नसल्याने बळीराजाने आपले मस्तक पुढे केले. त्यानंतर विष्णूंनी त्याला पाताळ लोकांचा राज्य बहाल केले आणि वर दिला की प्रत्येक वर्षी कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची पूजा करतील. बलिप्रतिपदा हा राजा बळीच्या दानशूरतेचा, प्रजेप्रती त्याच्या प्रेमाचा आणि धर्मनिष्ठेचा गौरव करण्याचा सण आहे. महाराष्ट्रात हा सण बळीराजाला समर्पित केला जातो. या दिवशी गोठा स्वच्छ केला जातो. मग शेणाच्या गोराखी, कृष्ण, गवळणी आणि 5 पांडव केले जातात. काही भागात गाय बैलांना मनोभावे ओवाळले जाते, तर मेंढ्यांच्या कौतुकाचा हा सण धनगर समाजात केला जातो. तसेच आदिवासी समाज गुरांची, बकऱ्यांची पूजा करतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि जर आपण त्या वेळेमध्ये काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगतीही होत असते. तसेच माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दरवाजे आणि खिडक्या आहेत ते आपल्याला खोलून टाकायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला फक्त एक वस्तू लागणार आहे आणि ती म्हणजे पिवळी मोहरी. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज तुम्हाला पिवळी मोहरीही भेटून जाणार आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, प्रगती आणि चांगले आरोग्य हवे असते आणि त्यासाठी आपण कठोर परिश्रम देखील करतात. पण कधी कधी काही कारणांमुळे मेहनतीचे फळ 100% मिळत नाही. अशा स्थितीत व्यक्तीच्या आयुष्यात पैशासंबंधित समस्या येऊ लागतात.
आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात विविध उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्याला कामामध्ये यश तर मिळतेच मिळते, पण आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या उपायांपैकी एक म्हणजे पिवळ्या मोहरीचा हा प्रभावी उपाय. हा उपाय करण्याकरता आपल्याला मूठभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता ही पिवळी मोहरी घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती उतरवायची. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी की या मोहरीसोबत माझ्या घरामध्ये असणारे जेवढे पण सदस्य आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालेले आणि त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. जेव्हा आपण ही पिवळी मोहरी आपल्या घरातील सदस्यांवरनं उतरवत असतील तर तेव्हा त्यांना आपल्याला पाटावर बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवायचं आणि डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती उतरवायची. त्याचबरोबर ही पिवळी मोहरी आपल्या संपूर्ण घरामधनं आपल्याला फिरवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आहे. उभं राहिल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा 7 वेळा या पिवळ्या मोहरीला उतरवून घ्यायचं. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी. आपल्याला असं बोलायचं आहे, माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य, अलक्ष्मी आहे तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलेली आणि माझ्या घराची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला पिवळ्या मोहरीला 7 वेळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवायचं आणि त्यानंतर आपल्याला लगेचच आपल्या घरापासून थोडं लांब दक्षिण दिशेला नेऊन या पिवळ्या मोहरीला टाकायचं. टाकताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की रस्त्यात टाकू नका किंवा कोणाच्या अंगणामध्ये टाकू नका, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. एकदा ही पिवळी मोहरी आपण फेकली की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, लगेचच आपल्या घरी यायचं आहे आणि स्वच्छ हातपाय हे धुवून घ्यायचे. त्याचबरोबर हा जेव्हा आपण उपाय करणार आहेत तेव्हा आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. दिवाळी पाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं, इडापिडा, नजरबाधा, अडचणी, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.